पुणेकरांसाठी आता एक चिंताजनक बातमी आहे. खडकवासला धरणातनं विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. अठरा हजार चारशे एक्क्याण्णव क्युसेक वेगानं सध्या विसर्ग सुरू आहे. तर पुण्यातील बाबा भिडे पूल यामुळे पाण्याखाली गेलाय. वाहतुकीसाठी हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात आलाय. त्यामुळे आता पुणेकरांची चिंता चांगलीच वाढलेली आहे. काही दिवसांपूर्वीच पुण्यामध्ये पूर येऊन गेलाय, त्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आणि आता पुन्हा एकदा पूर येण्याची ही भीती वर्तवली जाते. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय सांगाल, सध्या पुणेकरांची चिंता चांगलीच वाढली आहे.
खडकवासला धरणातून सातत्याने पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे परिणामी बाबा भिडे पूल जो डेक्कन लगतचा आहे तो देखील आता पाण्याखाली गेलेला आहे. रस्त्याची दोन्ही बाजूसाठी वाहतुकीसाठी हा रस्ता जो आहे तो बंद केलेला असून या नदीपात्रात कोणी उतरू नये असं सूचना ज्या आहेत त्या पाटबंधारे विभागाकडून देण्यात आलेल्या आहेत.
हम्म हम्म
खडकवासला धरणातून पहाटे चार वाजता अठरा हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग जो केल्यामुळे भिडे पूल जो आहे तो पूर्णपणे आता सध्या पाण्याखाली असल्यामुळे या ठिकाणी पोलीस देखील तैनात आहेत आणि वारंवार नागरिकांना एकच आवाहन करतायत की सध्या नदीपात्रात कुठल्याही वाहने देखील आहेत तुमचे ती देखील काढून घ्या आणि नदीपात्रात कोणी उतरू नका म्हणून.
हम्म हम्म अगदी नक्कीच, धन्यवाद अक्षय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.